तर किती दिवसातनं, किती महिन्यातनं आलं मंदिरात. चांगलं डोकं टेक, चांगली बुद्धी दे. चल. हे बघ, आई आली बघ.
खावाला ट्रेनमध्ये येईल नाही.
हा, बस झालं, चल.
जाऊ.
काय आठवण येत. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर इकडं कोपरला आलेले आहे मी आणि आता इथून जाणार आहे घरी. तर इथून पुढचे व्लॉग मानखुर्दचे दिसतील तुम्हाला. तयारी केलेली आहे. आंघोळीला सुद्धा पाणी नव्हतं जावळ्यात, म्हणून मग इथं आलो. तर आता बॅग भरले. 11:25ची ट्रेन आहे आणि आता आम्ही निघणार आहोत. हां, राहू दे, मी जाते चालत. चल ये, चल गौरांशू.
मोये मोये.
चल गौरांश. गौरांश आणि मी आज सेम सेम झालेलो आहे. चल ये, चल आय. उठ ना.
Promote by Fanta.
केस बघ.
Promote by Fanta.
चला, आता ट्रेनमध्ये बसायचंय. थांब जरा, कुंकू लावू दे मला.
Promoted by Fanta.
हे बघ, आई आली बघ.
खावाला ट्रेनमध्ये येईल नाही.
हा, बस झालं, चल.
जाऊ होतंय.
चला. चल, मस्त भाकरी बनवलेली मी. याला भरवले असते मग.
खावाची खिचडी बिचडी ठेवलेली.
अरे लगेच निघलो, पण त्याला ना आंघोळ करायला, मग याची पण केली मी.
तुला 11 यावाची गरज काय होती? 11 वाजता आली असतीस तर सरळ डायरेक्ट उतरायला जाईल.
राहू दे आता.
जा लवकर जा.
चल चल, ये लवकर, आपल्याला टाइम. बाय करा हिला. चला, हर्ष मामाच्या इथून घ्यायला पाहिजे होते. आता पोचलो ट्रेन स्टेशनला ना.
कॉलेजला.
कसे पटापट आलो ना आपण.
हा.
हा,
हा.
आता गौरांश शहाणा पोरगा होणार बघा. मानपूरला जाणार आहे है ना? ना आणि जावळ्यात येत असला का येडा पोरगा होतोय.
हा.
हे गरम घाम बघा.
हा, थोडा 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 छान बोलता होणार.
हा, आले का?
हा.
ये, थांब इथंच.
चार्जिंग.
आलेले आहे घरी. आता बॅग अनपॅक करून घेते पटापट, सगळे लावून घेते याच्यात कपडे. आणि वाजलेत 12:30, 12:45. आणि नवीन ॲड झालेला आहे इथं छोटासा, काय बोलतात त्याला, एक्झॉस्ट फॅन.
त्याच्यानंतर इथं झाडू मारला, देवांच्या रूममध्ये झाडू मारला. आईंनी जेवण बनवलेलं, वरण भात आणि शेपूची भाजी. तर आता छान जेवण घेतलं मी सुद्धा, गौरांशला सुद्धा भरवलं. आणि आता जाणार आहे मी क्लासला. क्लासची तयारी केलेली आहे. तर आज किती दिवसातनं क्लासमध्ये जाणार आहे, तर चला बघूया काय आहे काय नाही ते क्लासमध्ये. आज मी ड्रेस घेतलेला शिवायला, टॉप, तर आज I hope पूर्ण होईल, बघूया. तर आता मी घेतलेले आहेत भाकरी बनवायला आणि त्याच्यातनं 3-4 भाकरी झालेल्या आहेत, बाकीच्या पटापट करून घेते. आई तिकडं मटकी साफ करत बसल्यात. आल्यापासून तोंड धुतलंय, बसले, कसं तरीच व्हायला लागलं, म्हणजे असं गरगरल्यासारखं वेगळंच. आणि एवढा गरम होत आहे ना इथं. सकाळी पाऊस पडून गेलेला आहे खूप, सकाळी एकदम 5 वाजता. तिकडं पण पडलेला घरी, म्हणजे आईकडं पण किती पडलेला तो माहिती नाही, इथं खूप पडलेला. पण एवढा गरम होतंय ना हिशोबाच्या बाहेर. चला भाकरी करून घेते पटापट. झालेली आहे तर तव्यात टाकते. गौरांश येतोय सारखा बोलवायला, ये लावून दे, ते लावून दे, ये बदली कर, ते बदली कर असं. आणि आता मी ना गौरांशला वाचायला सांगते तर तो अजिबात वाचत नाही. कशाला वाचायचं? मग अशी तो एवढा बोलला, जरा TV बघायची, मग अभ्यास करायचं. आ कसं बोललेला?
हा, मग ते खरं होतं, खोटं खोटं बोललं होतं,
आ काय
फसवलं होतं ते.
फसवलं होतं?
हा,
फसवलं होतं बोलते. फसवायचं असतं का मम्माला?
नाही फसवायचं तर आता फसवलं. मला फसवायचं होतं तर
नाही फसवलंच तर आता वाचायचं. तर यांना सुद्धा फोन करते.
नाही वाचणार.
एकदम एकदम थकल्यासारखं वाटतंय खरोखर, असं अंगात शक्ती नसल्यासारखं. काय या उन्हामुळं ना लयच वेगळंच वाटायला लागले. इस्त्रीचे कपडे सकाळपासून काढलेत मी, ते द्यायचे बाकी आहेत. जा गौरांच्या त्या राकेश अंकलला देऊन ये इस्त्रीला. आळशी, एक नंबर आळशी आहे गौरांशी, एक काम नाही ऐकत. गौरांशी एकदम आळशी पोरगा आहे,
मी नाही.
लय आळशी, अजिबात एक काम नाही ऐकत. आता तुला सगळे हसतील, हो पोरगा ऐकत नाही एक सुद्धा काम.
असं राहणार त्यांच्या तोंड.
हा नुसती ना त्याला TV बघायला द्यायची आणि काय करायला द्यायचं, खायला द्यायचं आंबा आहे ना, आणि काहीतरी छान.
प्याची पण दे, नाहीतर तुमच्यावर बुक्की मार.
हा पेप्सी पण द्यायची. ए चल मारुतीच्या मंदिरात जाऊ आज. याला मारुतीच्या मंदिरात नेते. किती आता मला वाटतं महिना झाला असेल, जास्त 1-2 महिने झाले असतील, नेलंच नाही मी याला. तर आता थोडी फेरी मारून येते. 7 वाजलेत, 5-10 मिनिटात नेते. यांना फोन करते आणि चल मंदिरात जायचं आपल्याला, चल उठ. तर किती दिवसातनं किती महिन्यातनं आलं मंदिरात. चांगलं डोकं टेक, चांगली बुद्धी दे, चल.
हनुमान
भीमरूपी
बल्लाळ मान मारुती बलाढ्य अंजनी सुता रामदूत पवनसुता
महाबळी प्राणदाता
सकला उठवी वय
सौख्यकारी
नायका गायका दीनानाथा हरिरूप सुंदर आडक संतला पाताल देवता हंत
गायका दीनानाथा भव्य
भव्य ते पुंतला
भव्य सिंदूर लेपना
जगन्नाथ जगन्नाथ प्राणनाथ पुरातना पुण्यवंत पुण्यशीला पावन फलितोतका ध्वजांगे पावत हो रावेची लोटाला पुढे पालखी काढू लागली देखता कापती वय
ध्वजांगी उचली बाहो ब्रह्मांडे ब्रह्मांडे माईली नेनो आवळे दंत पंगती
आणि नका नेनो आवचे नेत्राग्नी चालीला चाल्या मुकुटी चाटकेल्या भले
उच्चते उच्चते मुरडिले माता किरीटे कुंडले भरी सुवर्ण सुवर्ण घंटा
जय माता किरीट कुंडले भली किरीटी कुंडले भली पट्टिका छोटी शुभंकर घंटा घंकन
नागरा ठकारे
पद्माच्या आईचा नेटका सर्पातलू जांगे बांग पाता मोठे माली तुरते बली कोटीच्या कोटीला कुंडाने जे पावे उत्तरेकडे मलांगी का दोन
चपलांग कोटीजा उड्डाणे मद्रादी क्रोधे नु कपी कुळासी नीट बोल.
गणगुणाची
कपी कुळासी मंडनू रामरूपी
गंडगुलाची मन कटिकुळांची गंडनू रूपी अंतलामना हनुमान
रामरूपी दर्शने दोष नासती.
दर्शन दोतनाथी रामदूते आतुलित गंधा अतिश्री काय
इति इति श्री रामदासकृत. नीट बोल. इति
राम राजकुट संकल्प निश्चनम लोती
मारुती संपूर्ण.
कटम.
लय नाटक केलं ना तू आता. मग एवढ्या दिवसात ना आम्ही आलो घरी, कसं वाटतंय तुम्हाला?
आणि बघा तुझ्या बाजूने झाला ना.
छान छान वाटतंय.
काय नाही छान वाटत. कधी आठवण काढली?
सकाळ, दुपार, संध्याकाळ.
तोंडातल्या तोंडात बोलायचे का काय?
सकाळ, दुपार, संध्याकाळ.
हम्म?
काय आठवण येत नाही, पण सांगते ना, मला किंवा आता बाकीच्यांचं माहिती नाही, पण मला 4 दिवस झाले ना, त्याच्यानंतर असं वाटायला लागलं की मी कधी जाते घरी, असं वाटायला लागलं. इकडं कसं पण असू दे, पण ते वाटतं की चला जाऊ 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 असं झालेलं. मला असं वाटत होतं ना मी कधी जाते घरी. कंटाळासुद्धा आलेला, बसून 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 काय कामं नव्हती जास्त, काय असलं तर थोडाफार भाकरी वगैरे ते सगळे आईच करायची. त्याच्यामुळं असं वाटत होतं ना की मी कधी जाते घरी, म्हणजे इकडं येते. तर एकदाची आलेली आहे आणि बरं वाटतं येऊन जरा, कारण गौरांशी तर शांत बसतो, तिकडं खूप मस्ती करतो. त्याच्यामुळं प्रत्येक बाईची हीच अवस्था असेल की ए काय चाललंय, बाहेर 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 नको फेकू वल्लभ. आता गौरांशला झोपवणार आहे मी. प्रत्येक बाईची हीच अवस्था असेल, मग आपल्याला माहेरी माहेरी जायचं, एवढी खुश असतो आपण, आणि गेल्यावर जरा 4 दिवस झाले की असं वाटतं मी कधी जाते घरी, मी कधी जाते घरी, असं माझ्या बाबतीत तर झालेलं आहे. आणि गेलो घरी, आलो एकदाची. मंगळवार येणार होतो पण फार्म हाऊसला गेलो त्याच्यामुळं मग आज आलो. तर तो मी मागच्या व्लॉगमध्ये मी गुलाबी तो ड्रेस घातलेला, कसं दिसत होता ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. फोटोसुद्धा छान छान आलेत आणि छान दिसत होता. तर ते घेऊन आता जेवण झालेलं आहे, भांडी घासून झालेले आहेत, येपसुद्धा जेवलेत, आता फक्त जेवायचे. बाबा, आई आणि भाऊ आहेत. तर आता गौरांशलासुद्धा मी लवकर झोपवणार आहे आणि मी सुद्धा लवकर झोपणार आहे. आता घेतला आहे मी टॉप शिवायला, तर तो झाला तर दाखवतेच तुम्हाला मी. तर बघूया आता काय होतं आहे. हे सुद्धा आलेत. तर आता मी आजचा व्लॉग ना इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, बाय बाय.
चल ठीक आहे मग.
कोण?
काय नाही, तुषारला फोन केला शाखेत बोललो मी पण तो. असं. हा, चालेल चालेल, काय बरोबर.
बिझी आहेत, बिझी. येतं एवढे बिझी आहेत ना, म्हणजे आमची आठवणसुद्धा आली नाही वाटतं, असं वाटतंय मला यांना. काय माहिती. चला आता गौरांशला आंघोळीला नेते, मी आंघोळ करते आणि झोपायचं. आज कसं तरीच वाटतंय, झोपणार मी आता.